आज खूप दिवसानंतर मी माझ्या घरी व्हिडिओ बनवते. सकाळी लवकर उठून बाल्कनीमध्ये बाहेर आल्यानंतर एक वेगळाच अनुभव मिळतो. छान सूर्य हळूहळू उगवत होता, वातावरणात थंडावा होता आणि एक वेगळी शांतता होती. त्या शांततेत फक्त पक्ष्यांचा गोड आवाज होता. हे क्षण खरंच मनाला वेगळाच सुकून देतात. जगण्याच्या धावपळीत असे क्षण फार कमी येतात, पण या क्षणांमध्येच खरं समाधान असतं. माझा सकाळचा वेळ म्हणजे फक्त स्वतःला आणि देवाला जोडण्यासाठीचा एक क्षण असतो. जेव्हा मी माझ्या घरी असते तेव्हा सकाळी सूर्य उगवल्यानंतर सर्वात आधी घरातील देवपूजा करते. हा वेळ मला मानसिक शांतता आणि दिवसाची चांगली सुरुवात करून देतो. देवपूजेपासून सकाळची सुरुवात केल्यानंतर माझा दिवस अगदी आनंदात जातो. देवपूजेसाठी लागणारी फुलं नेहमीप्रमाणे मार्केटमधूनच विकत आणले होते आणि अशा प्रकारे छोटीशी रांगोळी मी देवघरासमोर रोजच काढते. बघा किती प्रसन्न वाटते देवघर. साधंच देवघर आहे, पण दिवा आणि धूप लावल्यानंतर तसंच फुलं वाहिल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं. तर आज तुळशी विवाह करण्याचं ठरवलं होतं, तर मार्केटमध्ये गेले होते पूजेचं काही साहित्य आणण्यासाठी. तर मला येताना ऑर्गॅनिक कोथिंबीर दिसली. अशी ऑर्गॅनिक कोथिंबीर खूप रेअरली बघायला मिळते मला मार्केटमध्ये. घरी थोडीशी शिल्लक होती, तरीसुद्धा पुन्हा मिळेल की नाही अशी कोथिंबीर मला, म्हणून मी विकत घेतली आणि घरी आल्यानंतर व्यवस्थित निवडून ठेवली. आणि आता एक अशा कॉटनच्या कपड्यामध्ये मी त्याला रॅप करून ठेवणार आहे, जेणेकरून ती बराच दिवस अशी फ्रेश राहील. आणि नंतर एका कंटेनरमध्ये मी पॅक करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कोथिंबीर स्टोअर करून ठेवता का? तुळशी विवाह संध्याकाळीच करतात सगळीकडे, त्यामुळे मला त्याचीसुद्धा तयारी करून घ्यायची होती. साधारणतः संध्याकाळच्या 5 वाजण्याच्या सुमारास मी ही सगळी कामं करत होते आणि नंतर मला पूजेची पण तयारी करून घ्यायची होती. तर पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते मी इथे सेपरेट करून ठेवलेलं होतं, ऐन वेळेला माझी धावपळ होऊ नये म्हणून. तर पूजेची भांडी मी स्वच्छ धुवून घेतली होती सकाळी आणि सुकवून पण घेतली होती. पूजेसाठी लागणारा पाट आणि देवीची ओटी भरण्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा मी बाजूला काढून घेतलं होतं. आणि मार्केटमधून विड्याची पानं, फळं, ऊससुद्धा लागतो, तर ते सुद्धा मी आणून ठेवलं होतं. ऊसाचा मांडव आपण तयार करतो तुळशी विवाहासाठी, तर तो सुद्धा आणून ठेवला होता. आणि त्याचीसुद्धा एक खूप मोठी गंमत आहे, ती मी पुढे तुम्हाला नक्कीच सांगणार आहे काय झालं होतं ते. तर अशा प्रकारे एक एक तयारी मी करून घेत होते. संध्याकाळी मला प्रसादसुद्धा बनवायचा होता पूजेला ठेवण्यासाठी. आपण फळंसुद्धा ठेवली तरी चालतं, पण प्रसाद म्हणून नेहमी आपल्या घरी एखादं शुभकार्य असेल तर हमखास बनवली जाणारी गोष्ट म्हणजे गोडाचा शिरा. नैवेद्यासाठी आपण तो बनवतोच नेहमी न विसरता. सो तोच मला आता बनवून घ्यायचा होता, तर त्याचीच तयारी मी करत होते.
शिरा बनवताना ना रवा मी तुपामध्ये मंद आचेवरच भाजून घेते तपकिरी रंग येईपर्यंत. त्यामुळे काय होतं, एक प्रकारे रव्याचा सुगंध घरभर पसरतो. बनवायला थोडासा वेळ लागतो पण त्याची चवसुद्धा छान लागते. आणि त्यामध्ये काजू बदाम वगैरे असे चॉप करूनच टाकते. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर खूपच पावडर होते ना त्याची, त्यामुळेच. आणि इथे आपला छान शिरा तयार झालेला आहे, अगदी मोकळा आणि मऊसूद. त्यानंतर पूजेसाठी मी साडी घालून घेतली. आता मला नैवेद्य ठेवायचा होता, सो मी नैवेद्य ठेवून घेणार आहे. साडी घालून मला काम करायला कधी जमणार असं मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, तर मलाही ते माहीत नाही की ते कधी मला जमेल. त्यामुळे मी ऐन वेळेला साडी घालते, असं काही पूजा वगैरे असेल तर. बाहेर इथे आम्ही मांडव बांधून घेत होतो. तर मी तुम्हाला म्हटलं की ऊसाची गंमत, तर असा मांडव लागतो ऊसाचा तुळशी विवाहासाठी आणि त्यासाठी 4 ऊस लागतात. तर कालपर्यंत आम्हाला एकही ऊस मिळत नव्हता मार्केटमध्ये, काय माहीत का कुठेच अवेलेबल नव्हता. आणि आज आम्हाला मिळाला आणि ते सुद्धा 2च मिळाले, 4 आम्हाला हवे होते. तर जाऊ दे म्हटलं, 2 मिळाले तेच खूप छान गोष्ट झाली. अशा प्रकारे आम्ही मांडव लावून घेतला आणि नंतर मी नैवेद्य दाखवून घेतला देवाला, फुलं वाहून घेतली, हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलं आणि देवीची ओटीसुद्धा भरून घेतलेली होती. त्यानंतर आता आम्ही तुळशी विवाह मंगलाष्टक म्हणून तुळशी विवाह संपन्न करणार आहे. तर मी अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली पूजा मांडलेली? आणि साध्या पद्धतीने रांगोळी पण इथे काढून घेतलेली आहे, सिंपलच. पूजेपुरतं कृष्णाची जागा थोडा वेळ बदलून घ्यायची होती आम्हाला, त्यामुळे एका वेगळ्या आसनावर मी ठेवून घेतलं त्यांना. आणि आंतरपाटाची सुद्धा एक गंमत आहे, ती गेल्या वर्षीसुद्धा झाली होती. आमच्याकडे अंतरपाटच नाही आहे. गेल्या वर्षी ठरवलं होतं की अंतरपाट आपण घेऊन ठेवूयात आणि त्यानंतर आम्ही ते विसरूनच गेलो. यावर्षीसुद्धा सेम गंमत झाली. तर आमच्याकडे रुमाल होता ज्याचा आम्ही अजूनपर्यंत वापर केला नव्हता, नवीच गोष्ट लागते यासाठी, सो तो नवीनच होता, तर त्याचाच यूज आम्ही यावर्षीसुद्धा अंतरपाट म्हणून केले. तुळशी विवाह हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सोहळा असतो, ज्याच्यामध्ये लक्ष्मी मातेचं लग्न भगवान विष्णूंच्या रूपातील शालिग्रामाशी लावलं जातं आणि घरोघरी हा सोहळा ना खूप आनंदाने आपण सगळेजण सेलिब्रेट करत असतो. आणि मी बरेच वर्ष झालं असा तुळशीचा विवाह संपन्न करते, जसं माझं लग्न झालंय ना तसं तेव्हापासून. पूजा झाल्यानंतर मला जेवण बनवायचं होतं, तर बराच उशीर झाला होता जेवण बनवण्यासाठी. साधंच काहीतरी झटपट होईल असं मला बनवायचं होतं. आणि मी सकाळी पनीर बनवून ठेवलं होतं, त्याची फक्त मला भाजी बनवायची होती. तर आपली नेहमीचीच रेसिपी आहे ही, तुम्हाला माहीत असेल. तुम्ही जर पहिल्यापासून आपल्या चॅनलला कनेक्ट झालेले असाल तर पनीरची जी भुर्जी असते ती पर्सनली आम्हाला घरामध्ये खूप आवडते. तर आज म्हटलं की झटपट होणारी आहे तीच बनवली, मग पटपट बनवून पण होईल. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी पराठे पण मी बनवणार होते.
जेव्हा मी शिरा बनवत होते तेव्हा साईडलाच खिचडी भातसुद्धा बनवायला लावला होता, तो पण बनवून झाला होता आमची पूजा होईपर्यंत. आणि अलीकडे अशी किचनला मी LED lights बसवून घेतलेल्या आहेत. त्याच्या उजेडामध्ये जेवण बनवायला मला खूप छान वाटतं. मी बाकीच्या लाईट्स लावत नाही. आणि ही वॉर्म व्हाईट कलरची लाईट आहे, बाकी कोणत्याच लाईटची गरज नसते ही लाईट लावल्यानंतर. तुम्ही बघत असाल भरपूर प्रकाश पडतो याचा. त्यानंतर मी इथे पराठे बनवून घेणार आहे. पनीर भुर्जी बनवण्याआधीच मी पराठ्यांचे पीठ पण बनवून ठेवलं होतं. तर मस्त तूप लावून खरपूसपणे भाजून मी घेतलं आणि पनीर भुर्जीबरोबर खाण्यासाठी हे चांगले लागतात. जेव्हा जेव्हा मी ही रेसिपी बनवते ना त्यावेळेस त्याच्याबरोबर असेच पराठे बनवते, झटपटही बनवून होतात आणि घरातले इतरांनाही खावेसे वाटतात, चवीलासुद्धा चांगले लागतात. रोज चपातीच खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी असं बनवलं तर छान वाटतं, काहीतरी बदल म्हणून. तर कसा वाटला तुम्हाला माझा साध्या पद्धतीने साजरा केलेला तुळशी विवाहाचा सोहळा, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जमलं तर शेअरसुद्धा करा आपल्या फ्रेंड्सबरोबर. भेटूयात अशा छान छान व्हिडिओसोबत. असंच प्रेम देत राहा आपल्या व्हिडिओजला. मी मयुरी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आपली काळजी घ्या. भेटूयात पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. धन्यवाद.